नमस्कार, मी आशा उमा दिलीप चौधरी, राहणार पाटसूल, PHC Kavsa, उपकेंद्र देवरी, तालुका अकोट, जिल्हा अकोला. आज इथं आपण BCG session नाही, मला पहिल्यांदा ANM ताईचा फोन आला की उद्या आपल्याला इथं BCGचं सेशन घ्यायचं आहे. म्हणून आमच्या इथं मी रात्री भागवताचा कार्यक्रम होता, तर त्या कार्यक्रमामध्ये उद्या ज्या लोकांना BC जे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना मी BCGची लस देण्यासाठी माईकवर सांगितलं आणि नंतर त्यांना BCG कोणाकोणाला घ्यायचं ही पण माहिती दिली. 65 वर्षावरील लोकांचे BP sugar असणारे, मंदिरात भागवताचा कार्यक्रम असल्यानं सर्व तिथं ॲडल्ट्स होते, म्हणजे 65 वर्षाच्या वरीलच लोक होते, म्हणजे ज्यांना आपला खरं खरं मेसेज जायचा होता त्यांच्यापर्यंतच मी सांगितलेली पूर्ण माहिती पोचली. आणि नंतर आम्ही आमच्या गावात दवंडी पण दिली. दवंडी त्याने सकाळी रात्री पण दिली, आज सकाळी पण दवंडी दिली. आणि आमच्या व्हॉट्सअपवर आणि आमचा पाटसूल ग्रुप आहे, पाटसूल ग्रुपमध्ये सुद्धा मी हे माहिती सांगितली. आणि आज त्याच्यामुळे आमचे हे आजचे लाभार्थी आमचे 50 होते. हे सर्व आमचं सर्वांना सांगितल्यामुळे, सर्वांपर्यंत मेसेज पोचल्यामुळे आतापर्यंतचे आमचे 50पैकी 20 लाभार्थी पूर्ण झाले.